नमस्कार. टेक आफ. लेखक मंदार जोग. अभिवाचन अनुराधा कर्वे. मुंबईच्या टर्मिनल 2च्या डिपार्चरजवळ एक गाडी येऊन थांबली. लगबगीनं व्हीलचेअर आणली गेली. गाडीतून रिटायर्ड विंग कमांडर अशोक केतकरांना उचलून व्हीलचेअरमध्ये बसवण्यात आलं. विमान कंपनीनं त्यांना दिलेला त्यांचा अटेंडंट त्यांची व्हीलचेअर डिपार्चर गेटच्या दिशेनं ढकलू लागला आणि अशोक केतकरांच्या डोळ्यासमोरून त्यांचा भूतकाळ सरकू लागला. ते सर्व्हिसमध्ये असताना एका विमान अपघातात त्यांचा जीव तर वाचला होता, पण त्यांचे दोन्ही पाय गमावले होते. दोन युद्धात भारतमातेची सेवा केलेला तो भारतमातेचा सुपुत्र आता कायमचा व्हीलचेअरवर बसला होता. एकेकाळी आभाळाला गवसणी घालणारा तो शूरवीर आता जमिनीवर देखील उभा राहू शकत नव्हता. दरवर्षी एकदा ते दिल्लीला मात्र जात असत. प्रजासत्ताक दिनी ते आणि त्यांचे काही जुने कलिग्ज इंडिया गेटजवळ जमत असत. मग 2 दिवस दिल्लीत त्या फ्रेंड्सबरोबर मुक्काम करून ते परत येत. आजही ते त्यासाठीच निघाले होते. गेल्या अनेक वर्षांचा तो शिरस्ता होता. पण गेली 4-5 वर्ष मात्र त्यांना दिल्लीला जाणं जीवावर येत असे. कारण त्यांच्या सगळ्या कलिग्सची मुलं एकतर सैन्यात, एअरफोर्समध्ये होती किंवा चांगलं शिकून चांगल्या पोस्टवर नोकरीला होती. ह्यांची मुलगी भार्गवी मात्र सेकंड इयरला असतानाच एका मुलाच्या प्रेमात पडून त्याच्याशी लग्न करून गेली होती. कारण काय तर त्याची आई दुर्धर आजाराने ग्रस्त होती आणि तिला तिचे डोळे मिटायच्या आत मुलाचं लग्न झालेलं पाहायचं होतं. ह्यांनी आणि बायकोनी बराच विरोध केला. एकुलत्या एका मुलीचं छान करिअर व्हावं हे यांचं स्वप्न होतं, पण तिनं ऐकलं नाही. मग त्यांनीही संबंध तोडले. आज त्यालाही 5-1 वर्ष उलटली होती. त्यांची व्हीलचेअर चेक इन सोपस्कार पूर्ण करून बोर्डिंग गेटपर्यंत आणली. अटेंडंट त्यांच्या शेजारीच उभा होता. बोर्डिंगची घोषणा झाली. शिरस्त्याप्रमाणे त्यांची व्हीलचेअर सर्वात आधी आत नेण्यात आली. त्यांना पहिल्या रोमध्ये स्थानापन्न केल्यावर बाकी प्रवासी बोर्ड झाले. विमान टॅक्सीवेवरून रनवेवर येऊन थांबलं. अशोकरावांनी खिडकीतून बाहेर पाहिलं. त्यांना त्यांच्या फ्लाईंग दिवसांची आठवण आली. त्यांनी नकळत डोळे पुसले. ते अजस्त्र धूळ वनवेवर जवळजवळ ताशी 250 किलोमीटर वेगानं धावू लागलं आणि एका क्षणी आकाशात झेपावलं. खिडकीतून खाली बघत असलेल्या अशोकरावांचे हात आपसूक जॉयस्टिक धरल्यासारखे हालचाल करत होते. जुन्या आठवणींनी त्यांच्या डोळ्यात घळाघळा पाणी येत होतं. त्या अपघातानंतर सर्व्हिस सोडल्यावर ते करत असलेल्या प्रत्येक विमान प्रवासात येत असे तसंच.
विमान आता आकाशात स्थिरावलं आणि सीटबेल्ट काढायचे संकेत मिळाले. अशोकरावांनी सीटबेल्ट काढला आणि एअर होस्टेसला बोलवायला वरचं बटण दाबलं. एअर होस्टेस आली. अशोकरावांनी पाणी मागितलं आणि ते बरोबर आणलेलं पुस्तक वाचू लागले. काही मिनिटात एक लहानसा मुलगा हातात पाण्याचा ग्लास घेऊन आला आणि त्यानं त्यांना पाणी दिलं. त्याला पाहून अशोकरावांना आश्चर्य वाटलं आणि तितक्यात पायलटनं अनाऊन्समेंट सुरू केली. प्रिय गेस्ट, फ्लाईट 6E6028मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर एक अत्यंत महत्त्वाचं आणि आदरणीय गेस्ट आहेत. त्यांचं नाव आहे retired wing commander Ashok Ketkar. ते पहिल्या रांगेत ए सीटवर आहेत. विंग कमांडर अशोक केतकर यांनी भारतासाठी 2 मोहिमांमध्ये भाग घेऊन आपलं शौर्य दाखवून शत्रूचा पराभव करण्यात मोलाचं योगदान दिलेलं आहे. एका अपघातात त्यांना दोन्ही पाय गमवावे लागले असले तरी त्याचा लढवय्या स्वभाव मात्र अजूनही जिवंत आहे. एअरफोर्सची शिस्त, सिनियरच्या आदेशांचं पालन ह्या गोष्टी त्यांनी व्यक्तिगत आयुष्यातही पाळल्या. इतक्या की त्यांच्या मुलीनं करिअर सोडून त्यांच्या मनाविरुद्ध लग्न केल्यावर त्यांनी तिच्याशी संबंध तोडले. पण मुलगी बापाला कशी विसरू शकत होती? ती दुसऱ्या शहरात आली असली तरी तिचं वडिलांवर लक्ष होतं. तिनं लग्न केल्यावर एका महिन्यातच तिच्या नवऱ्याची, राहुलची आई गेली. ती नवऱ्याबरोबर दिल्लीत राहत होती, पण वडिलांची इच्छा तिच्या लक्षात होती. तिने त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. उत्तम गुण मिळवून ग्रॅज्युएट झाली. पुढे चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवली. तिनं त्यांच्या मनाविरुद्ध लग्न केलं असलं तरी त्यांनी तिच्यासाठी ठरवलेलं करिअर मात्र तिनं पूर्ण केलं. अशोकराव हे ऐकून स्तिमित झाले. सगळ्या प्रवाशांना उत्सुकता लागली होती. परत पायलटचा आवाज आला, बाबा, तुम्हाला मला पायलट झालेली पाहायचं होतं ना? ते तुमचं स्वप्न होतं ना? मग आज तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं तुम्हाला दिसेल. आज हे विमान तुमची लाडकी भार्गवी उडवते आहे. तीच भार्गवी जिच्यावर तुम्ही रागावला आहात. आणि हो, तुम्हाला आत्ता ज्या मुलानं पाणी दिलं ना, तो माझा मुलगा आहे, आदित्य, तुमचा नातू. प्रचंड शॉक बसलेल्या अशोकरावांनी भरलेल्या डोळ्यांनी त्या गोड मुलाकडे पाहिलं. तो त्यांच्याकडे बघत निरागस हसत होता. त्यांनी आदित्यला उचलून घेतला आणि त्याचे मुके घेतले. एव्हाना भार्गवी बाहेर आली होती.
हातात फोन माईक धरून डोळ्यातून धारा तशाच वाहू देत अशोकरावांकडे बघत ती बोलू लागली. बाबा, मला माफ करा. मी तुमच्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केलं, पण त्यावेळी परिस्थितीच तशी होती. आणि बाबा, राहुल खूप चांगला मुलगा आहे हो. एका MNCमध्ये तो मोठ्या हुद्द्यावर आहे. आम्ही दिल्लीला असतो. आज तुम्ही ह्या फ्लाईटनं दिल्लीला जाणार हे मला आईकडून कळल्यावर मी ही फ्लाईट मागून घेतली आणि आदित्यलाही घेऊन आले. बाबा, प्लीज मला माफ करा ना. मला तुमचा खूप खूप अभिमान आहे बाबा. म्हणूनच आज मी एक कमर्शियल पायलट तुम्हाला एका फायटर पायलटला सॅल्यूट करते आहे. हे बोलून भार्गवीनं एक कडक सॅल्यूट केला. विमानातले सगळे प्रवासी आणि क्रू देखील सॅल्यूट करत उभे राहिले होते. भार्गवी हळूच अशोकरावांच्या शेजारी बसली आणि त्यांना मिठी मारून हमसून हुमसून रडू लागली. बाप आणि मुलीची अनेक वर्षांनी अशी भेट होत होती. अशोकरावांचा शर्ट तिच्या अश्रूंनी भिजला होता. तितक्यात आदित्य बोबड्या आवाजात म्हणाला, आजोबा, मी ना तुमच्यासारखा पायलट होणार आहे, फायटर पायलट, आणि देशाची सेवा करणार आहे. मला मम्मी रोज तुमची गोष्ट सांगते, फायटर पायलट बनायला सांगते. हे ऐकून अशोकरावांना प्रचंड आनंद झाला. तेवढ्यात आतून को पायलटनं विमानाच्या डिसेंटची घोषणा करून सीटबेल्ट बांधायची सूचना केली. भार्गवी त्यांचा निरोप घेऊन कॉकपिटमध्ये गेली. विमान आता उतरू लागलं. आत भार्गवी विमान उतरवत होती. इथे शेजारी बसलेल्या आदित्यला अशोकराव विमान उतरवताना काय काय करतात ते अभिनय करून सांगत होते. खिडकीबाहेर अस्ताला जाणारा सूर्य एका माजी, एका आजी आणि भविष्यातील एका पायलटला आपल्या सोनेरी किरणांनी न्हाऊ घालत होता. विमानाचा डिसेंट सुरू झाला असला तरी आत्ता कुठे अशोकरावांच्या आयुष्याच्या विमानानं परत एकदा टेक ऑफ करायला धावपट्टीवर वेग घेतला होता.